Panvel नवी मुंबईतील ताज्या घडामोडींसाठी panvel fastला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.
उलवे नोडमधील रहिवाशांसाठी खुशखबर. नेरूळ उरण रेल्वे मार्ग नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच दिपावलीच्या मुहूर्तावर सुरू होणार आहे. सेंट्रल रेल्वेचे जनरल मॅनेजर आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांनी आज या मार्गाची आणि रेल्वे स्थानकांची पाहणी करून अंतिम आढावा घेतला. वीस ऑक्टोबरला रेल्वे सुरक्षा आयुक्त या मार्गाची पाहणी करून हा मार्ग सुरू करण्यासाठी मंजुरी देणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर दिपावलीच्या मुहूर्तावर नेरूळ खारकोपर या पहिल्या टप्प्यातील रेल्वे सेवा सुरू होईल अशी आशा आहे.